आज आपण मंगळागौरसाठी असो किंवा गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी अगदी झटपट पद्धतीने अगदी स्पेशल अशी पुरणपोळीची थाळी कशी बनवायचं ते बघणार आहोत. अगदी छान अशी आपली कटाची आमटी, भात, खीर आणि पोळी ही तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करू. पुरणपोळी बनवण्यासाठी पुरण आपण सर्वात प्रथम बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक कप मी चणा डाळ घेतली. आता आपण ह्या डाळीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण आता पुरण तयार करून घेणार आहोत. ज्या जास्ती वेळ लागतात वस्तू बनवायला ते आता आपण सर्वात प्रथम बनवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ आपण डाळ ही धुवून घेतली. त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती एक कुकर गरम करून घ्यायचं. कुकरमध्ये आपण नेहमीपेक्षा अधिक पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज ही भासते, म्हणून इथे नेहमीपेक्षा आपण डाळ शिजवण्यासाठी इथे जास्तीचं पाणी हे घालणार आहोत. एक कप मी डाळीसाठी बरोबर अडीच ग्लास पाणी हे घातले. आता आपल्या अंदाजानुसार आपण पाणी घालून लगेच आपण यामध्ये डाळ ही टाकून घेऊ. डाळ टाकल्यानंतर लगेच तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये काही न घालता लगेच आपण आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती पाच शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आता आपली डाळ शिजेपर्यंत आपण यासाठी लागणारी कणिक ही मळून घेणार आहोत. ज्या वाटीने किंवा कपाने आपण डाळ घेतली असेल त्याचबरोबर दुप्पट आपण पिठाचा वापर करायचा. एक कप डाळीच्या डाळीसाठी इथे दोन कप मी पीठ गव्हाचं पीठ हे घेतले. लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी आपण यामध्ये साखर घालतोय. साखरेमुळे अगदी छान खुसखुशीत अशी आपली पोळीचं जे कवर असतं ते तयार होतं. त्यानंतर आपल्या पोळीला अगदी छान कलर येण्यासाठी हळद मी घातली. हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर आपल्याकडे मेथीचं पीठ असेल तर अगदी थोडंसं मेथीचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे पिठाला अगदी छान लवचिकपणा येतो आणि आपली पोळी ही अजिबात फाटत नाही. यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण आता छान सैलसर अशी कणिक मळून घेणार. आपण नेहमी पोळीचं कणिक मळताना अगदी थोडंसं घट्टसर अशी कणिक मळतो, पण नेहमीपेक्षा आपल्याला या ही पोळीचं कणिक अगदी थोडंसं सैलसर असं ठेवायचं आहे. घट्टसर पोळी कणकेमुळे देखील आपली पोळी ही व्यवस्थित तयार होत नाही. थोडंसं हलकंसर आपण या कणिक सैलसर अशी ठेवायची. लगेच आपण कणिक मळून झाल्यानंतर अगदी थोडंसं तेल आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने आपण कणिक ही छान अशी चोळून घ्यायची. जेवढी आपण छान चोळून कणिक ही मळू तेवढी छान अशी आपली पोळी ही तयार होते. म्हणून जेवढं शक्य तेवढं दोन ते तीन मिनिटभर मी अगदी छान ही कणिक मळून घेतली, पुन्हा चोळून घेतली. अशा पद्धतीने आपली कणिक ही मळून झाल्यानंतर लगेच अगदी थोडंसं पाण्याचा हात लावून पुन्हा आणखी एक ते दोन मिनिटभर हिला मळून घेतली. चार ते पाच मिनिटभर मी कणिक मळून घेतली. लगेच आपण तेल आणि पाणी मिक्स करून ह्या पद्धतीने लावून यावरती ओला रुमाल आपण आता झाकून देणार आहोत. रुमाल झाकल्यामुळे कणिक ही छान मुरवते. तर आता आपली ही कणिक मुरेपर्यंत आपण लगेच साईडला आपण डाळ शिजवून घेतलेली त्याचं पुरण तयार करून घेऊया. तर मी मंद आचेवरती पाच शिट्ट्या करून घेतले. हलकेसे गार झाले, अगदी छान मऊसूत अशी आपली डाळ ही शिजून तयार झाली. लगेच एक चाळणी घ्यायची, चाळणीखाली आपण एक कढई घेतली आणि याच्यातलं पाणी हे आपण डाळीतलं निथळून घेणार आहोत.
आता जर आपलं पाणी ग कमी वाटत असेल तर डाळीवरनं थोडंसं पाणी टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. आपली आमटी थोडीशी घट्टसर होण्यासाठी मी आता ही जी शिजवलेली साधी डाळ आहे आपली ती थोडीशी यामध्ये ह्या पद्धतीने बारीक करून टाकून घेते, म्हणजे आपली जी आमटी असेल ती थोडी दाटसर अशी तयार होईल. तर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून आपण आता हे पाणी व्यवस्थित निथळून घेतलंय. लगेच आपण हे पाणी एका कढईमध्ये काढून घेऊया आणि लगेचच आपण ह्या डाळीमध्ये साखर किंवा गूळ, आज आपण साखरेच्या पुरणपोळ्या बनवणार आहोत म्हणून मी इथे साखर घालते. ज्या कपाने आपण डाळ घेतली ती बरोबर त्याच कपाने अर्धा कप आपण साखर यामध्ये घालून घेतली. घातल्यानंतर लगेच या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर आपल्याला साखर वापरायचं असेल तर डाळ थोडीशी गार होऊ द्या, मगच यामध्ये साखर घाला. अगदी गरम गरम डाळीमध्ये साखर घालाल तर आपलं पुरण जास्ती पातळ होईल, म्हणून हलकंसं गार झाल्या डाळ हलकशी गा गार झाल्यानंतरच यामध्ये साखर घालून ह्या पद्धतीने आपण आता पुरण तयार करून घेणार आहोत. मिक्सरवरती देखील आपण बारीक फिरून घेतली तरी काही हरकत नाही. बघू शकाल आपले आता परफेक्ट असं आपलं पुरण हे तयार आहे. आता आपलं पुरण हे तयार झालंय. लगेच आपण ह्या पुरणला आता गॅस सॉरी थोडंसं गरम करून घेणार आहोत, म्हणजे जो काही सैलसरपणा आहे पुरणाचा तो चालला जाईल, त्याच्यातलं जे काही पाणी असेल ते आटून जाईल. म्हणून मंद आचेवरती आपण आता हे पुरण पुन्हा गरम करून घेणार आहोत. यामुळे आपली पुरणपोळी अगदी छान खुसखुशीत अशी मऊसूत तयार होईल. जर अगदी पातळ पुरणाची पोळी बनवली तर ज्यावेळेस आपण लाटायला घेतो ती लगेच फाटते, व्यवस्थित तयार होत नाही, म्हणून पुरणाला पुन्हा आणखी गरम करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण मंद आचेवरती तीन ते चार मिनिटभर याला आता शिजवून घेणार आहोत. या पुरणचं जेवढं पाणी असेल ते आटेपर्यंत आपण हे पुरण अंदाजाने शिजवून घ्यायचं. आपल्याला आता थोडंसं सैलसर आणखी वाटत असतं, पण थोडं जसजसं हे पुरण गार होत जातं तसं तसं अगदी घट्टसर ती तयार होतं. म्हणून ह्या पद्धतीची आपल्या पुरणाची कन्सिस्टन्सी आल्यानंतर लगेच आपण गॅस हा बंद करायचा आणि पसरून याला आता आपण गार होण्यास ठेवून देऊ. आता आपलं पुरण देखील तयार झालंय, ते गार होईपर्यंत आता आपण आमटीही तयार करून घेणार आहोत. आमटी बनवण्यासाठी इथं मध्यम आकाराचे दोन कांदे खोबरं आपण भाजून घेतले, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, आलं, लसूण आपण घेतले. त्यानंतर लगेच हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आज आपण अगदी झटपट पद्धतीने अगदी परफेक्ट असं पुरणाचा स्वयंपाक कसा बनवायचा ते आज आपण बघतोय. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. अगदी थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला याला वाटून घेणार आहोत. बघू शकाल जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक असा आपला मसाला वाटून मिक्सरवरती तयार आहे. आता आपला मसाला तयार झाला आहे. लगेचच आता आपण कटाची आमटी ही बनवून घेणार आहोत. आमटी बनवण्यासाठी लगेच आपण गॅसवरती साईडला कढई गरम करून घेऊया. कढई गरम केल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल हे गरम करून, कटाची आमटी म्हटलं म्हणजे थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती येतं, पण आता आपण अगदी थोडंसं तेल घालणार आहोत म्हणजे दोन चमचे. आणि नंतरून थोडंसं आपलं ज्या वेळेस आपला मसाला भाजून होतो त्यावेळेस आपण हे घालणार आहोत तेल. ज्यावेळेस आपण आता मसाला हा टाकत असतो यावेळेस काय होतं, बरंचसं तेल हे उडून जातं आणि आपलं संपूर्ण तेल हे वाया जातं. म्हणून फक्त आपला मसाला भाजेपर्यंत म्हणजे भाजेल एवढंच आपल्याला आता तेल घालायचं आहे. नंतरून जर आपल्याला अगदी कमी तेल वाटलं त्यानंतर आपण हे यामध्ये थोडंसं तेल हे ॲड करून घेऊ शकतो. मंद आचेवरती आता आपण हा मसाला छान तेल सुटेपर्यंत याला भाजून घेणार आहोत. जेवढा परफेक्ट मसाला आपला भाजून होईल ना तेवढं अगदी छान असं आपली कटाची आमटीही तयार होते. तर आता आपला मसाला हा भाजून तयार झाला. ह्या पद्धतीचं तेल सुटल्यानंतरच आपण यामध्ये आता गरम मसाला हा घालणार आहोत. आज आपण अजिबात जास्तीचे मसाले न वापरता फक्त एक प्रकाराचा आपण गरम मसाला हा घातला आहे. जो आपल्याकडे नेहमी रेग्युलर काळा मसाला असतो तोच मी यामध्ये घातला आहे. त्यानंतर लगेच अगदी थोडंसं लाल तिखट हे घातलं आहे. लाल तिखटामुळे आमटीला छान कलर येईल. त्यानंतर लगेच यामध्ये व्यवस्थित मिक्स करत आपण फक्त अर्धा मिनिटभर हा मसाला परतून घेतला आहे. कटाची आमटी बनवताना कधीही एक तुम्ही टिप्स लक्षात ठेवा, डायरेक्ट कटाची आमटी बनवताना डाळीचं पाणी न घालता साधं पाणी घालून थोडा वेळ हा मसाला उकळून घ्यायचा आणि त्यानंतरच आपण कटाची आहे सॉरी जे डाळीचं आपण पाणी काढलंय ते पाणी घालायचं. यामुळे खूप छान तरी आपल्या आमटीला येते. जर तुम्ही डायरेक्टली हे पाणी घातलं असतं तर आपल्या आमटीला व्यवस्थित तरीही येत नाही. म्हणून कधीही मसाला भाजल्यानंतर अगदी थोडंसं साधं पाणी घाला आणि त्यानंतरच आपलं डाळीचं पाणीही घाला. तर डाळीचं पाणी घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता गरजेनुसार आपल्याला आमटी कितपत घट्टसर आणि पातळ हवी त्यानुसार पुन्हा आणखी आपण एक्स्ट्राचं पाणी हे गरजेनुसार टाकून घेऊ शकतो. चवीनुसार मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती तीन ते चार मिनटं आपण उकळून घेणार. तर अगदी छान अशी आपल्या आमटीला उकळी आली आणि अगदी छान अशी आमटीला तरी देखील आली. अगदी परफेक्ट अशी आपली छान चटपटीत झणझणीत अशी कटाची आमटीही तयार झाली. लगेचच आता आपण भात हा तयार करून घेणार आहोत. भात बनवण्यासाठी गॅसवरती आपण कुकर हा गरम करून घेतला आहे. लगेच एक कप तांदूळासाठी अडीच ग्लास पाणी घालून आता आपण ह्या पाण्याला उकळ येऊ देणार आहोत. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. उकळ आल्यानंतरच आपण यामध्ये तांदूळ घाला, त्यामुळे खूप छान असा आपला चविष्ट भात हा तयार होतो. तर आता आपलं पाणी हे गरम झाले, त्यानंतर लगेच याच्यामध्ये दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घातला आहे आणि लगेच याच्यामध्ये थोडंसं तूप किंवा तेल आवडीनुसार आपण टाकून घेणार आहोत. त्यामुळे आपला भात हा छान मऊसूत असा शिजेल आणि छान दाणेदार असा आपला भात देखील तो तयार होतो. व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मंद आचेवरती आपण आता याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. तर तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल आता अगदी छान मऊसूत असा आपला भात हा शिजून तयार झाला आहे.
या पद्धतीने अगदी परफेक्ट असा आपला भात तयार झाला आहे. आता लगेचच आपण याच्यातनं थोडासा भात घेणार आहोत आणि त्या भातापासूनच आपण खीरही बनवून घेणार आहोत. जर आपण भात बनवत असाल तर अजिबात आपल्याला तांदूळ हा भिजवण्याची गरज नाही, हाच आपण शिजवून घेतलेल्या भातापासून खीरही बनवून घ्यायची. आता आपल्याला कितपत खीर बनवायची त्यानुसार यामध्ये आपण हे भात हा काढून घ्यायचा. लगेच याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी हे टाकून घेणार आहोत. इथे कमीत कमी छोटी एक वाटीभर मी भात घेतला आहे. लगेच याच्यामध्ये एक कपभर पाणी घालून लगेच मिक्सरला जेवढं शक्य तेवढं अगदी बारीक अशी पेस्ट आपण तयार करून घ्यायची. या पद्धतीने आपली आता पेस्ट ही तयार झाली. लगेच ज्या पातेल्यामध्ये आपल्याला खीर बनवायची त्या पातेल्यामध्ये लगेच ही पेस्ट आपण काढून घ्यायची. ह्या पद्धतीने मी आता ह्या पातेल्यामध्ये ही पेस्ट काढून घेतली. यामुळे काय होतं, जर आपण डायरेक्टली गॅसवरती चालू करून काढला तर तो लगेचच करपायला सुरुवात होते. म्हणून आता आपण यामध्ये कितपत आपल्याला घट्टसर पातळ खीर हवी त्यानुसार याच्यामध्ये पुन्हा आणखी आपण थोडंसं पाणीही टाकून घेऊ शकतो आणि भात हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. ह्या पद्धतीने मी आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. लगेचच याच्यात आपण दूध देखील घातलंय. आता यामध्ये मी कमीत कमी छोटे चार कप दूध हे मी घातले, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेचच आता आपण गॅस हा चालू करून दिलाय आणि मंद आचेवरती ही खीर एकसारखं चमच्याने हलवत आपण पुन्हा आणखी दोन ते तीन मिनिटं उकळून घेतले. लगेच याच्यामध्ये साखर घालून पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपली साखर ही विरघडल्यानंतरच याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स हे घालणार आहोत. तर साखर विरघडल्यानंतर लगेच आवडीनुसार आपल्याला जे जे ड्रायफ्रूट्स घालायचे ते ड्रायफ्रूट्स छान अगदी छान चव येण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडीशी वेलची पूड आणि अगदी छान कलर येण्यासाठी चार ते पाच केशर काळ्या घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण भात हा सॉरी याच्यामध्ये जो तांदूळ वापरलाय तो भात वापरलाय तो आधीच शिजवलाय, म्हणून आपल्याला खीर अजिबात जास्ती वेळ शिजवून घ्यायची गरज नाही. फक्त मंद आचेवरती तीन मिनिटं आपण हिला उकडून घेणार आहोत. यामध्ये लगेच अगदी थोडंसं तूप घातले, तूप घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवरती फक्त तीन ते चार मिनिटं आपण याला उकडून घ्यायचं. ह्या पद्धतीने एकसारखं चमच्याने ढवळत ही खीर आपण उकळून घ्यायची. जर तुम्ही डायरेक्ट खीर अशी उकळून घ्याल तर ती खाली चटकण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याने ढवळत आपली आता परफेक्ट अशी खीर ही तयार आहे. आता आपले आमटी, खीर, भात संपूर्ण साहित्य सगळे सगळे पदार्थ आपले तयार झाले आणि इकडे कणिक देखील अगदी भरपूर वेळेपर्यंत मुरून तयार झाली. जेवढे जास्त वेळ आपण कणिक मुरून घेऊ तेवढी छान लवचिक अशी आपली कणिक तयार होते. आणि या पद्धतीने तिला मी व्यवस्थित मिक्स करून घेतली, पुन्हा कणिक मळून घेतली, चोळून घ्यायची आणि त्यानंतर लगेच आपल्याला कशी पुरणपोळी बनवायची म्हणजे लहान मोठी त्यानुसार आपण गोळा हा घ्यायचा. गोळा घेतल्यानंतर ह्या पद्धतीने आपण हा गोळा तयार करून घ्यायचा, जेणेकरून आतमध्ये तो पोकळ राहणार नाही आणि आपली पोळीही फाटणार. याच पद्धतीने आता मी संपूर्ण गोळे आणि पुरणाचे देखील गोळे तयार करून घेतले. आता आपले एक कप पुरणापासून बरोबर पाच पुरणपोळी तयार होते आणि लगेच आपण एक गोळा घ्यायचा, गोळ्याला तांदूळाचं किंवा गव्हाचं पीठ लावायचं आणि ह्या पद्धतीने हातानेच आपण याची पारी तयार करून घ्यायची. पारी तयार करून झाल्यानंतर लगेच आपण आता ही पोळी ही ह्या पद्धतीने व्यवस्थित तो पुरण हे व्यवस्थित त्या गोळ्यामध्ये पारीमध्ये सेट सारण आपण भरून घ्यायचं. आता हलक्या हाताने व्यवस्थित हा गोळा बंद करून घ्यायचा आणि जर आपल्याला अगदी जास्तीचं पीठ वाटत असेल एक्स्ट्राचं ते देखील आपण काढून घ्यायचं. जर अगदी आपल्याला मऊसूत अशी पोळी हवी असेल तर अगदी आवर्जून तांदूळाच्या पिठाचा वापर करा, त्यामुळे मऊसूत अशी आपली पोळीही तयार होते. सर्वात प्रथम आपण गोळा तयार करून झाल्यानंतर डायरेक्टली न लाटता हलक्या हाताने या पद्धतीने संपूर्ण पुरण हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्यानंतरच पोळी ही लाटायला घ्यायची. यामुळे देखील आपली पोळी ही फाटत नाही आणि पूर्ण कळेपर्यंत आपलं पुरण हे व्यवस्थित पसरलं जातं. तर लगेच आपल्या आवडीनुसार जाड बारीक आपल्याला पोळी कशी हवी ती अशी आपण ही पोळी ही लाटून घ्यायची. आता मी अगदी जास्ती जाड किंवा अगदी बारीक अशी पोळी ही तयार करून घेते. आता आपली ही पोळी ही लाटून तयार झाली आणि लगेच आता आपण हिला भाजून घेणार आहोत. साईडला पोळी भाजण्यासाठी आपण आधीच तवा हा गरम करून घेतलाय. तवा गरम झाल्यानंतर लगेच आपण तव्यावरती तूप किंवा तेल हे लावून घेऊया. आता आपल्याला तुपा तूप आवडत असेल तूप तेल ह्यानुसार आपण लगेच आता पोळी ही टाकून घ्यायची. लगेचच आपण आता मंद आचेवरती ही पोळी छान अशी भाजून घेणार आहोत. फुल आचेवरती पोळी ही भाजून घेऊ नका, ती लवकर भाजून होते, आतपर्यंत ती व्यवस्थित भाजली जात नाही. त्यामुळे आपली पोळी ही लवकर नरम अशी थोडीशी पिठासाठी ती तयार होते. तर वरून देखील आपण अगदी भरपूर असं तूप हे लावून घेतोय आणि दोघी साईडने ह्या पद्धती आपण छान खरपूस होईपर्यंत आता ही पोळी ही भाजून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. या पद्धतीने आता आपण संपूर्ण पोळ्या ह्या तयार करून घेणार. अगदी छान अशी आपली पुरणाची पोळी ही तयार झाली. नक्की या पद्धतीने तुम्ही स्वयंपाक करून बघा, अगदी छान अशी आपली परफेक्ट चविष्ट अशी पुरणपोळी ही तयार आहे. बाप्पासाठी लागणारं पुरणपोळीचं नैवेद्य अगदी परफेक्ट असा आपला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स.